हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कंत्राटी शिक्षक भरतीबाबत माहिती. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कंत्राटी भरतीला सुरुवात झालेली आहे आणि या भरतीमध्ये एकूण 109 अगोदर म्हणजे निवडणुकी अगोदर भरती झाली होती आणि या आता 386 पदांची भरती झालेली आहे. तर त्याबद्दलचं जे निवेदन आहे तर ते आपण इथे तुम्हाला सांगणार आहोत. कशाप्रकारे ही भरती आहे, या भरतीचे नियम अटी काय आहेत, त्याबद्दल सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर मित्रांनो बघा, जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण विभाग प्राथमिक, तर 3/1/2025 रोजी हे आदेश आलेला आहे. तर आपण बघूया नेमकं काय आदेश आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 23 अन्वये खालील नमूद D.Ed. B.Ed. बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर अटी शर्तीला अधीन राहून नियुक्ती देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथेही कंत्राटी शिक्षकाचे नाव, नियुक्ती देण्यात आलेले शाळा व तालुका, नियुक्ती देण्यात आलेला स्तर पहिली ते पाचवी किंवा सहावी ते आठवी, त्यानंतरला शेरा. तर अशा प्रकारे ही सर्व नावं आहेत आणि कोणत्या ठिकाणी जी नेमणूक दिलेली आहे ती आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, ही पूर्ण लिस्ट आहे. तर एकूण हे बघा, एकूण 300 तेव्हा प्रत्येक जे रत्नागिरी जिल्ह्यातील जेवढे तालुके आहेत त्या प्रत्येक तालुक्यांमध्ये मधील ही लिस्ट आहे. दापोली, मंडणगड, खेड, चिपळूण. तर इथे बघू शकता 386 उमेदवारांना ही म्हणजे नेमणूक देण्यात आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे यासाठी अटी आणि शर्ती काय आहेत ते आपण पाहूया. तर इथे बघा दिलेले आहेत त्यांनी अटी व शर्ती. 1 नंबर, D.Ed. B.Ed. अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. 2 नंबर, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर निवडीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. तर बघा अशा प्रकारे हा जे ही नेमणूक आहे ती पहिल्यांदा एका वर्षासाठी असेल, परंतु त्या उमेदवाराचं जर काम चांगलं असेल, त्याची योग्यता असेल तर मात्र हे कॉन्ट्रॅक्ट आहे ते वाढवण्यात येईल, म्हणजे जोपर्यंत गरज असेल तोपर्यंत. आणि यासाठी मानधन रुपये 15,000 प्रतिमाह कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त, म्हणजे फिक्स 15,000 रुपये असेल, या व्यतिरिक्त कोणतेही इतर म्हणजे लाभ मिळणार नाहीत. त्यानंतर 4 नंबर, एकूण 12 रजा देय, एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा या विनावेतन असतील. म्हणजेच एका वर्षामध्ये एकूण 12 सुट्ट्या मिळतील, ज्या 12 सुट्ट्या असतील त्या जर आपण घेतल्या तर आपल्या त्यातून पगार कट होणार नाही, परंतु 12पेक्षा जास्त सुट्ट्या झाल्या तर पगार मात्र कट होतील. त्यानंतर 5 नंबर, कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. तर बघा, शाळेमधील कोणतेही प्रशासकीय अधिकार हे अशा प्रकारच्या शिक्षकांना हे नसणार आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित आवश्यक राहील. तर अशा प्रकारे ही कंत्राटी भरती ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि अशा प्रकारे एकूण 386 उमेदवारांना ही नेमणूक मिळालेली आहे. तर इतर काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारे ही भरतीला सुरुवात होईल कदाचित, परंतु त्याचबरोबर पवित्र पोर्टलसुद्धा म्हणजे पवित्र पोर्टलवरती सुद्धा जाहिरात सेकंड फेज ही जाहिरात येण्याच्या खूप दाट शक्यता आहे. तर फेब्रुवारी मार्चपर्यंत सेकंड फेजची ॲडव्हर्टाईज ही पवित्र पोर्टलला येईल. तर अशा प्रकारे मात्र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता 386, एकूण 386 आता आणि अगोदर एकूण 109 अशा प्रकारे ही भरती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहे. इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारे भरती ही होऊ शकेल. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे कंत्राटी भरती सुरू झाली की नाही ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.